नेते, जलसंपदा मंत्री, उत्तर महाराष्ट्राचे आपले नेते माननीय गिरीश भाऊ, आमदार राहुलदादा आहेर, आमदार राहुल ढिकलेजी, माझ्याबरोबर जे लोक प्रवेश करतायत ते आमचे गुरुवरच म्हटलं तरी काही हरकत नाही, सुमितजी बग्गा आणि माझ्यासमोर बरोबर समावेत सगळे जी भाजपामध्ये प्रवेश करतात, तर प्रत्येकाचं नाव उल्लेख करून मी वेळ घेत नाही. बरीच बरीचशी या ठिकाणी उपस्थित मंडळी, आज मी आपल्या सगळ्यांच्या समावेत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. खऱ्या अर्थानं सगळ्यांचे भुवया उंचावल्या की उजव्या विचारसरणीचा मध्ये डाव्या विचारसरणीचा माणसाचं काय काम. परंतु खऱ्या अर्थानं गेल्या 3 महिन्यापूर्वी आपल्या विभागाचे आमदार राहुलदादा आहेर यांची माझी भेट झाली एका कामाच्या निमित्तानं आणि अचानक त्यांनी माझ्यासमोर एक प्रस्ताव ठेवला की भाऊ, तुम्ही भाजपात या ना. आणि मी खऱ्या अर्थानं सांगतो, मी काँग्रेसमध्ये थोडा नाराज होतो आणि त्या ठिकाणून त्या ठिकाणी खतपाणी मिळालं आणि मी भाजपामध्ये येण्याचा निर्णय घेतला. याला कारण या देशाचं कणखर नेतृत्व सन्मान्य नरेंद्रभाई मोदी, या राज्याचे दमदार मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून मी या ठिकाणी प्रवेश करतोय. आमचं कुठलीही किंतु परंतु नाही, आम्ही सरळ मनानं पक्षाचं काम करण्यासाठी पक्षामध्ये येत आहोत. या प्रसंगी सांगतो, समाजाची कामं घेऊन आम्ही तुमच्याकडे येऊ, वैयक्तिक कामं घेऊन कधी आम्ही तुमच्याकडे येणार नाही. आणि समाजामध्ये आमच्या कामानं पक्षाची प्रतिष्ठा उंचावेल अशा पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये करू, हा एकच शब्द देतो. आजपासून आम्ही भाजपाचे झालो, भाजपाचे जे काही नियम सूत्र असतील त्या पद्धतीने कामकाज करू, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.